आहे. माननीय यांना विनंती व सरचिटणीस श्री हेमंत टकले साहेब यांना विनंती, आपण या ठिकाणी ध्वजारोहणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची आहे. भारत माता की, भारत माता की, अखंड भारताचा विजय असो. धन्यवाद. आणि या ठिकाणी आता राष्ट्रगीताला सुरुवात करायची आहे. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे. धन्यवाद. आलेले सर्व पाहुणे मंडळी, कर्मचारी वर्गांना विनंती, आपण या ठिकाणी विरंगुळा या ठिकाणी आसन.